प्रश्न सचिन बुवांचा. बुवा, तुमच्या प्रश्नाला हात घालतोय. बुवांचा प्रश्न होता, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणे गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यावर तिथे एक फूल पाहिलं, त्याला 3 पाकळ्या होत्या. त्या 3 पाकळ्यांची नावे काय? उत्तर ग्रंथ आधाराने हवंय. बुवा उत्तर देतो, लक्ष असावं. सचिन बुवा, ओम तत् आणि सत, ओम तत् आणि सत ही 3 पाकळ्यांची नावे आहेत. आता ग्रंथांची ओवी आहे. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषद ते, अशी बुवा त्या ग्रंथाची ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, ओम तत् सत अशा प्रकारे ब्रह्माचे नाव त्रिविध आहे व या तीन ह्या सुंदर फुलाचा वास उपनिषद घेतात. अर्थात उपनिषदामध्ये याचा अभ्यास चांगलाच केलेला आहे. म्हणजे ब्रह्म हे बुवा फुल आहे आणि ओम तत् आणि सत ह्या त्याच्या 3 पाकळ्या आहेत. बुवा ग्रंथाचा अध्याय 17वा ओवी 343. बुवा ग्रंथ पुरावा माझ्या इथे उपलब्ध आहे. आता पटलं नसेल तर म्हणाल पटलं नाही.
आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शायरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे, बरोबर उत्तर आहे. परंतु शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, हे श्रेय बुवा तुमचं नाही, निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, मला माहिती आहे. याच्या मागचं काय, आता तुम्ही आणखी वेळ काढू नका.
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिले, ते तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासू आणि घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत. कारण वेळ फार कमी, पण हे श्रेय त्यांच्या वडिलांचं आहे, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.
म्हटल्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा निश्चितपणे सांगितलं. मी म्हटलं ही बुवांचा एवढा अभ्यास नाही, निश्चितपणे श्रेय हे त्यांचे वडील अतिशय चांगले ग्रंथाचे वाचक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, जी गोष्ट खरी आहे ती बोलण्यामध्ये किंवा मान्य करण्यामध्ये कोणताच कमीपणा नाही. मी तरी या गोष्टीला निश्चितपणे अजूनपर्यंत असेच कार्यक्रम केलेले आहेत आणि निश्चितपणे.